बघू शकता आपले मुगाचे आप्पे, अख्ख्या मुगापासून बनवलेले आप्पे किती छान बाहेरून कुरकुरीत आतून एकदम मऊ असे झालेले आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, भरपूर प्रोटीनयुक्त, पचायलाही हलके, पौष्टिक असा नाश्ता झटपट आपण आज तयार करणार आहे. त्याकरिता बघा मी अख्खे मूग घेतलेले आहे, ते रात्रभर भिजत ठेवले होते, असे मस्त छान भिजून आले आणि बघू शकता आता मस्त आता हे स्वच्छ मी दोन पाण्याने धुवून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला थोडे थोडे टाकून दळून घ्यायचे आहे आणि अतिशय प्रोटीनयुक्त, पचायला हलके, पौष्टिक असा हा झटपट पदार्थ आहे. खूप सुंदर असे हे अख्ख्या मुगापासून बनवलेले आप्पे आपण आज तयार करणार आहे. बघू शकता मी दळून घेतलं मिक्सरला आणि खूप बारीक नाही, खूप जाड नाही, खूप सुंदर असे बघा मी आता दळल्यानंतर बघा एक मोठा कांदा कट केलेला आहे, एक टोमॅटो आणि हिरवी मिरची चार ते पाच घेतली होती, फिकी आहे तिची पेस्ट करून घेतली. जाड बारीक तुम्ही असली तर, फिकी असली तर तुम्ही कट करून घेऊ शकता. टोमॅटो आणि कांदा, हिरवी मिरचीची पेस्ट मी आपण जे मूग दळून घेतले त्याच्यात टाकून घेतले. आता बघा एक तडक्या पात्रामध्ये मी थोडंसं तेल टाकलं, थोडीशी मोहरी, थोडासा हिंग आणि मस्त असा कढीपत्ता थोडासा असा कट करून घेतला होता, थोडा हिंग आता मी याच्यावर थोडंसं टाकणार आहे, कारण एक आप्यांना चव पण छान येणार आहे. खूप सुंदर असे हे आपले मूग डाळीचे आप्पे तयार होणार आहे. तुम्ही नक्की करून बघा, अतिशय पौष्टिक आहे आणि पचायलाही हलके आहे, झटपट पण होतात आणि असा तडका दिल्यानंतर आप्यांना चव खूप छान येते आणि खायला पण टेस्टी लागतात. आता बघू शकता मी सगळं कालवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता चवीनुसार मी मीठ घालणार आहे. आपला तडका, टोमॅटो कट केलेला, कांदा कट केलेला, हिरवी मिरचीची जाड बारीक भरड केली ती पण टाकून घेतली आणि आता मस्त मीठ टाकून, चवीनुसार मीठ टाकून मस्त छान असं आता हलवून घेतलं. तुम्ही नक्की हे मूग मुगा अख्ख्या मुगापासून बनवलेले आप्पे तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली तर. आता बघू शकता मी थोडासा सोडा घातलेला आहे. आता मी सोड्यावर थोडंसं ॲक्टिव्हेट होण्याकरता गरम पाणी टाकणार आहे. तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा. आता पटपट फेटायचं आहे, याच्यामुळे आपले आप्पे अतिशय खूप सुंदर असे आतमधून एकदम असे मऊ छान बाहेरून कुरकुरीत असे तयार होणार आहे आणि खूप सुंदर बघू शकता. आता मी आप्पे पात्र ठेवलेलं होतं गॅसवर आणि थोडंसं मी तेल घातलेलं आहे आ, आपले आप्पे चिटकू नये म्हणून. तुम्ही एकदा घातलं नंतर मग नाही घातलं तरी तुमचे आप्पे चिटकणार नाही. आता मस्त असं हलवून घेतलं आणि आता आपल्याला थोडं थोडं आपण जे तयार केलेलं आहे अख्ख्या मुगापासून बॅटर ते आता आपल्याला आप्पे पात्रामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जर मनापासून माझा व्हिडिओ खरोखर आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा, म्हणजे दररोज मी जे नवनवीन व्हिडिओ रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येते ते तुम्हाला सर्वात आधी येत जाईल. आणि बघू शकता आता मी मस्त असं आप्या पात्रामध्ये थोडं थोडं बॅटर टाकून घेत आहे. आणि आप्या पात्र आधी छान गरम होऊ द्यायचं, मग म्हणजे आपले आप्पे चिटकत नाही. खूप सुंदर अतिशय झटपट होतात आणि पौष्टिकसुद्धा आहे. भरपूर असं प्रोटीन हे अख्ख्या मुगामध्ये असतं. बघू शकता आपले आप्पे किती सुंदर फुगून आलेले आहे, मस्त टम्म फुगलेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा मला आणि सांगा. थोडंसं मी तेल टाकलेलं आहे, तुम्हाला स्किप करायचं तर तुम्ही स्किप करू शकता. मी थोडंसं तेल टाकून घेतलं. आता सगळे आप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. आणि दररोज सोनाक्षीस व्हेज रेसिपीला दररोज भेट देत जा. आणि किती सुंदर बघू शकता आपले आप्पे मस्त आता शेकून घेतलेले आहे. आधी आप्पे टाकताना मी आधी भांडं गरम झाल्यानंतर तेल टाकल्यानंतर आप्प्यांचं बॅटर टाकलं, मग नंतर थोडंसं गॅस मीडियम करून घेतला, परत मग बारीक करून घेतला, म्हणजे मस्त असे छान बाहेरून कुरकुरीत आपले आप्पे होतात, जळत नाही. खूप मोठा असा गॅस ठेवला तर मग आप्पे जळून जातात, आतमधूनही कच्चे राहतात. आता बघू शकता किती सुंदर असं बघा आपले आप्पे मस्त टम्म तर फुगलेलेच आहे, पण बाहेरून तुम्ही आता बघू शकता, मी तुम्हाला आधीच दाखवलेलं आहे किती छान असे बाहेरून कुरकुरीत आतून मस्त असे मऊसूद खूप सुंदर असे आपले आप्पे तयार होत आहे. आता मी थोडंसं परत तेल टाकलेलं आहे, परत थोडासा गॅस वाढवून नंतर परत भांडं जास्त तापल्यानंतर थोडा परत मीडियम करून घेतला आणि बारीक गॅसवर असे आप्पे परत शेकून घेतले. नंतर झाकण ठेवले नाही पलटवल्यानंतर. बघू शकता आप्पे किती छान झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. आपले आप्पे बघा तयार झालेले आहे आणि किती सुंदर दिसत आहे, अतिशय सुंदर आहे हे आप्पे. तुम्ही नक्की ट्राय करा. आपले आप्पे तयार झालेले आहे आणि या तुम्ही पण खायला. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. मस्त असे आता एका प्लेटमध्ये आपण आप्पे सगळे काढून घेणार आहे. आणि मस्त सकाळी झटपट काय बनवायचा नाश्ता, तुम्ही रात्री मूग नक्की भिजत घाला, सकाळी पटकन दळून तुम्ही पटापट हे करू शकता. आणि तुम्ही शेंगदाणा चटणीसोबतही खाऊ शकता. आम्ही टोमॅटो केचपसोबत खात आहे. तुम्हीही मजा घ्या आणि असं तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला नक्की ही रेसिपी माझी आवडेल. खूप सुंदर असे ह्या पौष्टिक असे आपले प्रोटीनयुक्त भरपूर प्रोटीनयुक्त आपले आप्पे तयार झालेले आहे. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका कसे वाटले आप्पे. श्री स्वामी समर्थ.